Hingoli येथे मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात शांतता संवाद रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी औंढा नागनाथ येथे बौद्ध समाज बांधवांच्या वतीने मनोज जरांगे पाटील यांचा सत्कार करण्यात आला. औंढा नागनाथ येथे मनोज जरांगे पाटील यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमाचे पूजन करून पुष्पहार घालून अभिवादन केले. माजी नगरसेवक सुमेध मुळे यांनी निळा रुमाल घालून मनोज जरांगे पाटील यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी बहुसंख्य मुस्लिम समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी होते. यावेळी सामाजिक परिवर्तन घडवून आणल्याचे दिसून आले. मराठा आरक्षणासाठी सकल मराठा समाज संघर्ष करीत आहे. तसेच मुस्लिम आरक्षण, ओबीसी आरक्षण मुद्द्यावरती मनोज जरांगे पाटील संघर्ष करीत असल्याने बौद्ध समाज बांधव तसेच मुस्लिम समाज त्यांच्या मागे आहे असे दिसून आले. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील व सकल मराठा समाज शांतता प्रस्थापित करून मराठा आरक्षणासाठी संघर्ष करीत आहेत. मनोज जरांगे पाटील यांच्या सत्काराप्रसंगी बौद्ध समाज, मुस्लिम समाज, सकल मराठा समाज मोठ्या संख्येने सहभागी होऊन मनोज जरांगे पाटील यांचा सत्कार करताना माजी नगरसेवक सुमेध मुळे, आशिष मुळे, उत्तम साखरे, प्रशांत मुळे, अनिल खंडागळे, सुनील जोंधळे, महेंद्र जोंधळे, किरण पाईकराव, सुनील खंडागळे, आकाश सुतारे, रवी डोंगरदिवे, सचिन मुळे, महेंद्र मुळे, वसंत ठेंबरे, नयन वाहुळे, सुमेध जोंधळे, गणेश घोडे आदींनी या कार्यक्रमासाठी परिश्रम केले. तर या कार्यक्रमाचे आयोजन माननीय नगरसेवक सुमेध मुळे यांनी केले होते. यावेळी शेकडो संख्येने बौद्ध बांधव व मराठा समाज उपस्थित होता. न्यूज 91 मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.